नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि आता 5 डिसेंबरला मोठी घोषणा होणार आहे. तर ती घोषणा नेमकी काय होणार आहे या संदर्भातील संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही बातमी सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर एक विनंती असेल, जर आपण या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की 5 डिसेंबर ही तारीख आता निश्चित झालेली आहे आणि उद्या म्हणजे 5 तारखेला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाचा शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येणार आहे आणि त्यांच्या मार्फत लाडक्या बहिणीसाठी एक मोठी खुशखबर पण दिली जाणार आहे. आणि आता या योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये करण्याचा अजेंडा सुद्धा घोषित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्राकडून समोर आलेली आहे. परंतु त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी सुद्धा समोर येणार आहे. तर ती बातमी सविस्तर आता आपण पुढे बघूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी राज्यातील महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या महिन्यातच लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये करण्याचा अजेंडा असणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळत आहे. महायुतीच्या नेत्याने निवडणुकीदरम्यान लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवण्याचे आश्वासन दिलेले होते. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीचे जे काही नेते होते तर त्यांनी वेळोवेळी अनेक आश्वासनं दिलेली होती. त्यापैकीच एक महत्त्वाचे आश्वासन होते की जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहे तर ते 1500 वरून 2100 रुपये करण्यात येईल दर महिन्याला. तर आता ह्या आश्वासनाची पूर्तता करणे त्यांना अतिशय गरजेचं आहे, कारण लाडक्या बहिणीचा संताप आता अनावर झालेला आहे. कारण 27 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि लाडक्या बहिणी 27 तारखेपासून पैसे कधी येणार आहे तर याची वाट बघत आहे, चिंतातूर झालेले आहे, काळजी करत आहे. त्यामुळे लवकरात लवकर मागील सर्व पैसे मिळावे, त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे 2100 रुपयाचा तोही मिळावा, अशा प्रकारची अपेक्षा लाडक्या बहिणी करताना आपल्याला दिसून येतात. तर या ठिकाणी मला लाडक्या बहिणींना विनंती करायची आहे की ज्या लाडक्या बहिणींचे अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही तर त्या लाडक्या बहिणींनी एकदा कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि कळू द्या की नेमक्या किती अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही.
त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला काय करा, एक लाईक पण करा. म्हणजे लाईक केल्यामुळे काय होईल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण पोहोचू शकेल आणि इतरांनाही कळेल की लाडकी बहीण योजनेमधील ज्या काही महिला भगिनी आहे तर त्या किती प्रतीक्षेत आहे या हप्त्याच्या, की हे पैसे मिळाल्यानंतर त्यांचे आर्थिक संकट टळू शकते किंवा त्यांना थोडी आर्थिक मदत मिळू शकते. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण. त्यामुळे महायुती सरकारकडून शब्द पाळण्यासाठी पहिल्याच महिन्यात याबाबत प्रस्ताव मंजूर करण्याच्या हालचाली सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे लगेच हालचाली आता याबाबत सुरू करण्याची वेळ पण आलेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण. आता बघा लाडक्या बहिणींनो की लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे, कारण अनेक अपात्र महिला योजनेचा लाभ घेत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे सरकारकडून लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डचा वापर झाला आहे का याची पडताळणी केली जाणार आहे. आता या बातमीमुळे होऊ शकते अनेक लाडक्या बहिणींचं टेन्शन सुद्धा वाढलेलं आपल्याला दिसून येते. का तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की ज्या काही लाभार्थी महिला आहे तर त्यांच्या अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे आणि ज्या ठिकाणी महिलांनी नियमाचा भंग करून हा फॉर्म भरलेला होता त्यांना त्यांचा फॉर्म मंजूर पण झालेला होता आणि त्यांना पैसे मिळालेले होते, तर अशा महिलांना आता इथून पुढे या योजनेचा लाभ घेता येणार नसल्याचे या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी बोगस आधार कार्डचा सुद्धा वापर करण्यात आलेला होता आणि त्या आधारे पैसे काढण्यात आलेले होते. त्यामुळे आता जवळपास सगळ्याच लाडक्या बहिणींच्या अर्जाची पुन्हा पडताळणी करणे सुरू झालेले आहे. आणि या ठिकाणी हे पण सांगावंसं वाटतंय की ज्या लाडक्या बहिणींनी 15 ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरलेले होते तर त्या लाडक्या बहिणींचे फॉर्म सुद्धा मंजूर होणे सुरू झालेले आहे, स्क्रुटिनी होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे कालच मला एक दोन लाडक्या बहिणींचे फोन पण आलेले होते की त्यांचा फॉर्म आता मंजूर झालेला आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण, खोटे कागदपत्र देत कुणाकडून फसवणूक केली जात नाही ना याची देखील तपासणी केली जाणार आहे. एका रेशन कार्डवर नाव असलेले कोणत्याही दोन महिला योजनेचा लाभ घेता येणार नाही. बघा या ठिकाणी परत सांगण्यात आलेलं आहे की एका रेशन कार्डवर जर दोन महिला लाभ घेत असेल तर तो लाभ आता इथून पुढे घेता येणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण, मात्र पॅन कार्ड धारक तसेच आयकर भरणाऱ्या महिला तसेच जास्त उत्पन्न नोकरदार महिलांना या योजनेतून वगळण्याची शक्यता आहे. तसेच संजय गांधी निराधार योजनासह अन्य योजनांचा फायदा घेत असतील तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही अशी देखील आधीची तरतूद आहे. याची देखील पडताळणी केली जाणार आहे. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महिला भगिनी आयकर भरतात म्हणजे इन्कम टॅक्स भरतात तर त्या महिला भगिनी या योजनेतून वगळल्या जाणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला भगिनी नोकरी करतात त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या काही महिला आहे तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असंही या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या बाबीची पडताळणी केली जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अजून या सगळ्या शक्यता आहे, त्यामुळे चिंता करू नका. अजून तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे फॉर्म मंजूर आहे आणि या योजनेचे पैसे आपल्याला मिळालेले आहे. त्या कारण गव्हर्नमेंट होऊ शकते आपला निर्णय परत एकदा बदलू पण शकते. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी होती की ज्यामध्ये आता उद्या 5 डिसेंबरला लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता आहे आणि यामध्ये लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती याबाबत होती. तर लाडक्या बहिणींनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.